नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांच्यामधल्या नव्या भांडणाची. खरं तर भाजप आणि काँग्रेसमधलं भांडण काही आता नवीन नाही. दर 4 दिवसांनी कोणत्या तरी मुद्द्यांवरून त्यांची वादावादी होत असते. पण हे भांडण खास आहे आणि ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. त्याचं झालं असं की मध्य प्रदेशातल्या काँग्रेस पक्षाच्या एका सभेमध्ये राहुल गांधींनी नरेंद्र मोदींची चेष्टा करताना नरेंदर सरेंडर असे शब्द वापरले. तशा अर्थाचं पोस्टरही पक्षाने काढल्याचं त्यांच्या भाषणातूनच व्यक्त झालं आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड टाळ्या वाजवल्या नरेंदर सरेंडर म्हटल्यावर. पण राहुल गांधींनी किस्सा सांगितला की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा फोन आला नरेंद्र मोदींना. त्यांनी विचारलं, मोदीजी क्या हो रहा है? आणि त्यांनी आदेश दिला जवळजवळ की नरेंदर सरेंडर. आणि मग भारत पाकिस्तान जे 4 दिवसांचं युद्ध होतं ते थांबलं, युद्धविराम झाला. तेव्हा राहुल गांधींचं म्हणणं असं होतं की अमेरिकेच्या अध्यक्षांच्या आदेशावर नरेंद्र मोदींनी माघार घेतली आणि युद्धविराम झाला. त्यांनी उदाहरण दिलं इंदिरा गांधींचं की अमेरिकेने त्याही वेळेला म्हणजे 1971च्या युद्धाच्या वेळीसुद्धा भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता, पण इंदिरा गांधी झुकल्या नव्हत्या. अमेरिकेने सेवन्थ फ्लीट म्हणजे सातवं आरमार पाठवलं होतं, आपलं अमेरिकन नौदलाचं सातवं आरमार, ते भारताकडे निघालंही नव्हतं. पण इंदिरा गांधींनी अजिबात अमेरिकेच्या या दमबाजीला भीक घातली नाही आणि स्वतःला हवं ते केलं, बांगलादेश स्वतंत्र केलं. सांगण्याचा हेतू हा आहे की इंदिरा गांधी झुकल्या नाहीत, नरेंद्र मोदी झुकले. राहुल गांधींचा आघात जो होता तो थेट होता. ते पुढे असंही म्हणाले, मी भाजपच्या लोकांना चांगलंच ओळखतो, ते अशा प्रकारे शरणागती पत्करतात दबाव आल्यावर. अगदी स्वातंत्र्य आंदोलनापासून असंच घडतंय. त्यांनी सावरकरांचं नाव घेतलं नाही, पण त्यांचा जो काही अंगुली निर्देश होता तो सावरकरांकडेच होता की सावरकरांनी सुद्धा माफी मागितली होती वगैरे वगैरे ब्रिटिशांच्या पुढे वगैरे. परंतु ते जाऊ द्या, मुद्दा असा आहे की नरेंदर सरेंडर अशी गंमत करून किंवा अशी चेष्टा करून राहुल गांधींनी खरोखरच नरेंद्र मोदींचा अपमान केलाय का, की भाजप म्हणतं त्याप्रमाणे राहुल गांधींनी थेट लष्कराचा आणि देशाचा अपमान केलेला आहे? राहुल गांधींनी अशी चेष्टा केल्यावर नरेंद्र सरेंडर, सुधांशु त्रिवेदी भाजपचे नेते यांनी तळतळाट करून पत्रकार परिषद घेतली आणि राहुल गांधींवर टीका केली. ते असं म्हणाले, राहुल गांधींना प्रगल्भता नाही, राहुल गांधी उथळ आहेत वगैरे वगैरे वगैरे, आणि राहुल गांधींची खिल्ली उडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण राहुल गांधींनी जो बाण सोडला होता तो जिथे लागायचा तिथे लागला. कदाचित भाजपने याकडे दुर्लक्ष केलं असतं तर हे नरेंद्र सरेंडर एवढं देशभर पसरलं नसतं. पण मुद्दा असा आहे की राहुल गांधींनी अपमान कुणाचा केला, केला का खरंच? माझ्या मते राहुल गांधींनी नरेंद्र मोदींची चेष्टा केली. चेष्टा म्हणजे अपमान नव्हे, आणि त्याला नरेंद्र मोदीच जबाबदार आहे, हे लक्षात घ्या. राहुल गांधींनी सैन्याचा काही अपमान केला नाही, भारताचा, देशाचा अपमान केला नाही. या देशाचं नाव नरेंद्र नाही आहे, या देशाचं नाव भारत आहे. अजून या देशाचा नरेंद्र मोदी झालेला नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांनी देशाचा अपमान केला, त्यांनी सैन्याचा अपमान केला. सैन्याने शरणागती पत्करली असं राहुल गांधी कुठेही म्हणाले नाहीत. ते म्हणाले ट्रम्प यांचा फोन आला, नरेंद्र सरेंडर, आणि मग युद्धविराम झाला. त्यांचा टोला मोदींना होता, सैन्याला नव्हता किंवा या देशाविषयी नव्हता, हे लक्षात घ्या. भाजपवाल्यांनी खवळून टीका केली मगाशी मी सांगितल्याप्रमाणे. मग भाजप समर्थकांची कावकाव सुरू झाली की राहुल गांधींनी जबाबदारीने वागायला नको का? माझं इतकंच म्हणणं आहे, मी या मूळ विषयात जाणार आहे आणि हे कसं मोदींनी ओढवून घेतलं हे तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी गेल्या 10 वर्षातली नरेंद्र मोदी यांची भाषणं काढा, राहुल गांधींविषयी काय काय बोललेले आहेत, काय काय, युवराज वगैरे तर फारच सौम्य टीका आहे, पण त्याही पलीकडे जाऊन काय काय बोललेले आहेत ती सगळी टीका राहुल गांधींनी सहन केलेली आहे. आणि राहुल गांधींनी एक टोला मारला तर नरेंद्र मोदी आणि भाजपवाले इतके खवळत आहेत. मला असं वाटतं लोकशाहीमध्ये राजकीय टीका ही सहन करायला पाहिजे. त्यामुळे नरेंद्र सरेंडर ही जी टीका आहे ही सुद्धा भाजपला सहन करावी लागणार आणि मोदींनी ती ओढवून घेतलेली आहे, कारण मोदी आजपर्यंत याविषयी खरं बोललेले नाही आहेत. काय झालं? भारत पाकिस्तान जी खडाखडी झाली, मी त्याला युद्धही म्हणत नाही, हे 4 दिवसात का संपलं? डोनाल्ड ट्रम्प हे सांगतायत तिकडे अमेरिकेमध्ये की मी मध्यस्थी केली, दोघांनाही व्यापाराची धमकी दिली की आम्ही व्यापार थांबवू तुमच्याशी, आणि मग दोघांमध्ये समझोता झाला. हे एकदा म्हटलेलं नाही आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी, 12 वेळा म्हटलेलं आहे. अमेरिकन सरकारने, डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारने हे लिहून दिलंय कोर्टाला, कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट केलेलं आहे, लक्षात घ्या. नरेंद्र मोदी तर ट्रम्पना माय फ्रेंड डोनाल्ड असं म्हणतात. त्यामुळे हा जो डोनाल्ड आहे नरेंद्र मोदींचा, त्याने नेमकं काय केलं? खरं तर नरेंद्र मोदींचं पंतप्रधान म्हणून हे कर्तव्य होतं की या देशातल्या माणसांना याविषयी स्पष्टीकरण देणं, या देशातल्या नागरिकांना स्पष्टीकरण देणं. पंतप्रधानाला उत्तरदायी आहे या देशाला, पंतप्रधानाला उत्तरदायी आहे नागरिकांना की खरोखरच अमेरिकेने मध्यस्थी केल्यावर युद्ध थांबलं का? एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, युद्ध थांबलं हे चांगलं झालं. युद्ध वाढावं असं कुणालाच वाटत नव्हतं. भारत पाकिस्तानलाही वाटत नव्हतं, चीनलाही वाटत नव्हतं, अमेरिकेलाही वाटत नव्हतं, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे दीर्घकाळ युद्ध करणं हे पाकिस्तानला तर परवडणार नाहीच, पण भारतालाही परवडणार नाही. त्यामुळे युद्ध थांबलं हे बरं झालं. पण मुळात अमेरिकेच्या दबावामुळे हे युद्ध थांबलं का? डोनाल्ड ट्रम्प यांचा फोन आला का? हा राहुल गांधींचा प्रश्न आहे आणि ते पहिल्यापासून हा प्रश्न विचारतायत. मला हे कळत नाही, या प्रश्नाचं उत्तर नरेंद्र मोदींनी का देऊ नये, त्यांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी का देऊ नये? कारण जर अमेरिकेचे अध्यक्ष बोलले आहेत तर मुळात परराष्ट्र मंत्री किंवा इतर कोणता मंत्री बोलून चालणारच नाही. नरेंद्र मोदींनी उत्तर द्यावं लागेल नेमकं काय झालंय. Director General of Military Operations जे आहेत हे एकमेकाला फोन करतात दोन देशांचे आणि मग युद्ध थांबतं. हा तांत्रिक भाग झाला हे लक्षात घ्या, हा तांत्रिक भाग आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या DGMOनी आपल्या DGMOना फोन केला आणि मग युद्ध थांबलं वगैरे, हे जे मोदी सरकारतर्फे सांगण्यात येतं हा तांत्रिक भाग झाला. मुळामध्ये दबाव कोणी आला आणला याविषयी काही बोलायलाच तयार नाहीत नरेंद्र मोदी. आणि हे सगळं त्यांच्या अंगाशी आलेलं आहे. कारण वल्गना ज्या करत होते मोदी सरकार, मोदींचे समर्थक भाजपवाले, की आता आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे, अतिरेक्यांची 9 ठिकाणं, अतिरेक्यांचे 9 अड्डे आम्ही उद्ध्वस्त केलेले आहेत, आता POK परत घेतल्याशिवाय मोदी थांबणार नाहीत. जी चूक काँग्रेस सरकारने किंवा नेहरूंनी केली होती की त्यावेळेला जर आणखी 2 दिवस भारतीय सैन्याला त्यांनी काम करू दिलं असतं तर पाकिस्तानला काश्मीरचा हा भाग सुद्धा घेता आला नसता. हा जनसंघाच्या काळापासून भाजपचा प्रचार आहे. त्यामुळे यावेळेला आता संधी होती म्हणून त्यांना प्रश्न विचारला जातोय की मग आता काय झालं, 4 दिवसात युद्ध का थांबलं, POK का घेतलं नाहीत तुम्ही? वल्गना करत होते भाजपवाले. भाजपवाल्यांइतक्या भंपक वल्गना दुसरं कोणीही करत नसेल. POK घेऊनच का नाही थांबलात, माघार का घेतलीत?
नरेंद्र सरेंडर ही चेष्टा त्यातून आली आहे, लक्षात घ्या. याला मोदी जबाबदार आहेत, भाजपवाले जबाबदार आहेत. राहुल गांधींना कसली प्रगल्भता शिकवताय? आजपर्यंत तुम्ही बघितलं तर राहुल गांधींनी जे जे म्हटलं ते खरं ठरलेलं आहे. राहुल गांधींची विलक्षण चेष्टा या भाजपवाल्यांनी केलेली आहे. चौकीदार चोर आहे, खरं ठरलेलं आहे. यावेळेला राफेल विमानांबाबत हवाई दलाच्या प्रमुखांनीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. करोना काळामध्ये राहुल गांधींनी जो इशारा दिला तो खरा ठरलेला आहे. नोटबंदीबाबत राहुल गांधी जे बोलले ते खरं ठरलेलं आहे. आता जातनिहाय जनगणना करा अशी मागणी राहुल गांधींनी आधी केली आणि आपण ही मान्य करून घेणार असं त्यांनी लोकसभेत सांगितलं, ते मोदींना करावं लागलेलं आहे. कालच निर्णय आलेला आहे की अशी जनगणना आता 2027 साली सुरू होणार आहे म्हणून. तेव्हा राहुल गांधी अप्रगल्भ आहेत हा भाजपचा प्रचार असला तरी राहुल गांधी यांची विधानं ही भविष्याचा वेध घेणारी ठरलेली आहेत, हे लक्षात घ्या. मोदींनी खुलासा केला पाहिजे हा आग्रह आहे राहुल गांधींचा आणि इतर विरोधी पक्षांचा सुद्धा. तेव्हा नरेंद्र सरेंडर ही चेष्टा जर नको असेल भाजपला तर त्यांनी खास अधिवेशन घेऊन किंवा लोकसभेच्या आगामी जुलैमध्ये होणाऱ्या अधिवेशनामध्ये या विषयावर चर्चा केली पाहिजे, खुलेपणाने सांगितलं पाहिजे. जसं इंदिरा गांधींनी सांगितलं होतं, सर्व विरोधी पक्षांना विश्वासात घेतलं होतं. जसं वाजपेयींनी सांगितलं होतं, त्यांनी सुद्धा विरोधी पक्षांना कारगिलच्या वेळेला विश्वासात घेतलं होतं. नरेंद्र मोदींचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांचा कुणावरच विश्वास नाही, त्यांचा आपल्या मंत्र्यांवर सुद्धा विश्वास नाही. ते विरोधी पक्षांवर कशाला विश्वास ठेवतायत? ते विरोधी पक्षांच्या बैठकीला अमित शहांना पाठवतात, स्वतः येत नाहीत. म्हणजे देशाच्या प्रश्नावर, संरक्षणविषयक प्रश्नावर विरोधी पक्षांची बैठक बोलवलेली आहे, ते पंतप्रधानांनी हजर राहायला नको? हा कसला उद्दामपणा आहे? पंतप्रधान हजरच राहत नाही, मी विरोधी पक्षांना मोजतच नाही असं ते म्हणतात. मग विरोधी पक्षांनी जर अशा प्रकारे कटू टीका केली तर तुम्हाला सहन तर करावी लागणार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं आहे की नरेंद्र मोदींनी अमेरिकेपुढे शरणागती पत्करली का? आणि मी तुम्हाला आज काही गोष्टी सांगणार आहे. हे ऑपरेशन सिंदूर जे आहे ते किती गंभीर आहे. मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये म्हटलं होतं सैन्यांनी आपलं काम चोख केलेलं आहे, लक्षात घ्या. त्यांना जे सांगितलं ते त्यांनी केलेलं आहे. राजकीय नेतृत्वाने जी काय गडबड करायची ती केलेली आहे. जेव्हा अतिरेक्यांच्या 9 अड्ड्यांवर हल्ले करण्यात आले किंवा पाकिस्तानमधल्या एअरबेसेसवर हल्ले करण्यात आले, तेव्हा पुढे काय करायचं, आपल्याला कुठे घेऊन जायचं हे युद्ध, हे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ठरवलेलं नव्हतं, असं आता संरक्षण तज्ज्ञ म्हणतायत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कालच करण थापर यांनी संरक्षण तज्ज्ञ आहेत अजय साहनी यांची मुलाखत घेतली आहे सविस्तर. आणि अजय साहनी सातत्याने म्हणतायत की या सरकारचं जे राजकीय नेतृत्व आहे त्याला आर्मी कशी चालते, लष्कर कसं चालतं, लष्कराची रणनीती कशी ठरते याचं ज्ञान नाही. हे अत्यंत इनकॉम्पिटंट असं सरकार आहे, राजकीय नेतृत्व आहे, असं अजय साहनी म्हणतायत. इतक्या दिवसांनी म्हणतायत ऑपरेशन सिंदूर नंतर. आणि भाजपवाले म्हणतात आता ऑपरेशन सिंदूरवर बोलू नका, याच्याकडे अजून ते संपलेलं नाही. संपलेलं नाही तर कुठे चालू आहे मला सांगा. काही गुप्त कारवाया होणार असतील तर नंतर कळतीलच, पण बोलू नका म्हणजे काय? या देशाला, या लोकशाही देशाला आपल्या सरकारला प्रश्न विचारायचा हक्क आहे. आणि कोणी नरेंद्र मोदींवर टीका केली म्हणून ती भारतावरची टीका आहे, तो देशद्रोह आहे असं म्हणायचा भाजपला हक्क नसला आणि तरी ते म्हणत असले तरी त्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही. भाजपच्या राष्ट्रवादाची जी काही किंमत आहे ती यापूर्वीच झालेली आहे, त्यामुळे त्याबाबत मला काय अधिक बोलायचं नाही. पण ही जी कारवाई केली, अजय साहनी असं म्हणतात, अतिरेकी अड्ड्यांवर जो हल्ला केला तेव्हा किती लोक गेले? सरकारतर्फे असं सांगण्यात येत आहे की 100 लोक, 100 दहशतवादी मेले. हा आकडा कन्फर्म आहे का? अजय साहनी म्हणतात त्यांची संस्था आहे, अँटी टेररिझम काम करणारी त्यांची संस्था आहे, ही संस्था संशोधन करते. हा आकडा कुणीही कन्फर्म करू शकत नाही. हा भारत सरकारचा दावा आहे, 100 लोक मेलेले आहेत. हे अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त झाले हे खरं आहे, पण अतिरेक्यांच्या पुढच्या कारवाया रोखण्याच्या दृष्टीने काही पाऊल उचलण्यात आलंय किंवा असं काही घडलेलं आहे का की अतिरेक्यांच्या पुढच्या कारवायांना आळा बसेल? तर तसं काही झालेलं नाही. पुन्हा एकदा पाकिस्तानी लष्कर अतिरेक्यांना मदत करणार आहे. हे अड्डे पुन्हा उभारले जाणार आहेत. कदाचित आता आहेत त्या स्वरूपात उभारले जाणार नाहीत, गुप्त स्वरूपात उभारले जातील, पण उभारले जाणार आहेत आणि अतिरेकी कारवाई पुढे चालू राहणार आहेत. दुसरी गोष्ट की या हल्ल्यामुळे पाकिस्तानच्या हवाई तळांवर, हवाई दलाच्या तळांवर, एअरबेसेसवर कोणता परिणाम झाला? इंडियन एक्सप्रेसने असं वृत्त दिलंय की पाकिस्तानचे जे एअरबेसेस आहेत 20% एअरबेसेस उद्ध्वस्त झाले असं सांगितलं जात आहे. याची पुष्टी अजय शहानी यांनी केलेली नाहीये.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कारवाई करण्यापूर्वी अर्धा तास आम्ही पाकिस्तानला कल्पना दिली होती की आम्ही तुमच्या दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला करतोय, आम्ही तुमच्या लष्करी तळांवर हल्ले करणार नाही, असं परराष्ट्रमंत्री जयशंकर म्हणालेले आहेत. हे माझ्या मनाचं सांगत नाही, हे जयशंकर यांचं विधान आहे. जर तुम्ही गुप्त हल्ला केला होता तर पाकिस्तानच्या लष्कराला आधी कल्पना का दिलीत तुम्ही अर्धा तास आधी? आता सरकारच्या बोलण्यात सुद्धा ताळतंत्र नाही. याचं कारण जयशंकर असं नंतर म्हणाले, खुलासा केला त्यांनी, आधी नाही कल्पना दिली, नंतर अर्धा तास कल्पना दिली. ही कल्पना द्यायचं काय कारण होतं? तुमची जरी गुप्त कारवाई होती तर यामुळे अशी कल्पना देऊन तुम्ही आपल्या लष्कराच्या जवानांचं आयुष्य धोक्यात घातलं नाही का, असा प्रश्न विचारतायत अजय सहानी. अनेक संरक्षण तज्ञ हा प्रश्न विचारतायत. याचं कारण ते सावध झाले असणार ना, ही कल्पना का देण्यात आली? पुन्हा असं आहे की किती विमानं पडली भारताची याविषयी परवा लष्कर प्रमुख अनिल चौहान बोलले. अजून आकडा आपल्यापर्यंत आलेला नाही, पण सुशांत सिंग हे जे दुसरे तज्ज्ञ आहेत ते असं म्हणतात की किती विमानं पडली हे कळणं आवश्यक आहे ना. पाकिस्तान म्हणते 6 विमानं पडली, 5 विमानं पडली, आम्ही म्हणतोय 4 पडली. सरकार किंवा लष्कर सांगत नाही किती विमानं पडली. याचं कारण कारवाई 25 मिनिटांची होती, कारवाई तुफान वेगानं झाली. जर 25 मिनिटात भारताची 3 किंवा 4 विमानं पडली असतील तर ते मोठं नुकसान आहे. आणि हे कुणामुळे झालं? हे लष्कराच्या चुकांमुळे झालं, हवाई दलाच्या चुकांमुळे झालं, हे कळायला पाहिजे. याचं पोस्टमॉर्टम व्हायला पाहिजे. प्रत्येक युद्धाचं पोस्टमॉर्टम होतं. कारगिलचं झालं, चीनच्या युद्धाचं झालं, नंतरच्या 2 पाकिस्तानच्या युद्धाचं झालं. तेव्हा तुम्ही नवीन काय सांगताय? आम्हाला कळलं पाहिजे किती नुकसान झालं हवाई दलाचं. युद्धामध्ये नुकसान होतं, परवाही मी तुम्हाला सांगितलं होतं. यामध्ये काही मोठं धक्कादायक गोष्ट नाहीये की भारतीय हवाई दलाचं नुकसान झालं वगैरे. होणार नुकसान, युद्ध होतं म्हटलं दोन्ही बाजू नुकसान होतं. पाकिस्तानला धडा दिलाय की नाही हे महत्वाचं आहे. आणि नंतर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ऐनवेळी तुम्ही मागे घेतलं युद्ध 4 दिवसामध्ये. डोनाल्ड ट्रम्प यांनी काय दबाव आणला हे भारतीयांना कळायला नको का? मोदी आपली 56 इंच छाती घेऊन नेहमी बढाया मारतात, त्या बढाया किती खऱ्या किती खोट्या हे कळायला नको का? मला असं वाटतं की लष्करी तज्ज्ञ जे आहेत हे आता कठोर प्रश्न विचारायला लागलेले आहेत. मोदींना आणि भाजपला या प्रश्नांची उत्तरं द्यायची नाहीत, कारण ही या प्रश्नांची उत्तरं अडचणीची आहेत. जे पुलवामा आणि बालाकोटच्या बाबतीत झालं होतं त्याचीच पुनरावृत्ती होते. पुलवामा घडलं, पुलवामा दहशतवादी हल्ला झाला, त्यावेळेला धोका आहे या लष्करी जवानांना हे आधी सांगण्यात आलं होतं, ही माहिती होती सरकारला. त्यांना विमानाने घेऊन गेलं असतं तर हा धोका टळला असता, पण सरकारने ते केलं नाही म्हणून जवानांना जीव गमवावे लागले. हे सत्य आहे. आजपर्यंत मोदींनी त्याचा खुलासा केला का? नाही केला. बालाकोट बाबत पण अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं मोदींनी दिली का? नाही दिली. आजही मोदी जे प्रश्न विचारले जात आहेत, ट्रम्प बाबत असो किंवा विमानांबाबत असो, किती विमानं पडली याबाबत उत्तर देत नाहीयेत. याचं कारण आणि यात लपवण्यासारखं काय आहे? शरद पवार म्हणतात की राष्ट्रीय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यावर अशी चर्चा होऊ नये. झाला ना आता जवळजवळ महिना होत आला, तुम्हाला उत्तर तर मागावीच लागणार. सरकारला काही लपवायचं असेल तर उत्तर देणार. आम्ही काही तुम्हाला गुप्त काय सांगा असं सांगत नाही आहोत. तुम्ही जी माहिती जगाला देता, जी माहिती परदेशात जाऊन लष्कर प्रमुख सांगतात, ती भारतातल्या लोकांना तुम्ही का नाही सांगत? तुमचा भारतातल्या लोकांवर विश्वास नाही का? राहुल गांधी हेच प्रश्न विचारतायत आणि उत्तर न मिळाल्यामुळे नरेंद्र सरेंडर हे आलेलं आहे, ही चेष्टा आलेली आहे, लक्षात घ्या. तेव्हा नरेंद्र सरेंडर असं जर म्हणायचं असेल नसेल लोकांनी, तर नरेंद्र मोदींनी याची उत्तर दिली पाहिजेत. या उलट नरेंद्र मोदी सगळीकडे रोड शो करत फिरतायत, बंगालमध्ये फिरतायत, आणखीन कुठे गुजरातमध्ये फिरतायत. ज्या लष्करी अधिकारीने ऑपरेशन सिंदूरमध्ये भाग घेतला त्यांच्याही कुटुंबाचा वापर केला जातोय किंवा करण्याची इच्छा आहे भाजपची. आता सिंदूर वाटणार नाहीयेत कारण महिलांची प्रतिक्रिया आली, त्यामुळे तिथे माघार घेतली आहे त्यांनी. पण पूर्णपणे या जी चकमक झाल्या 4 दिवस किंवा जे छोटं युद्ध झालं असं म्हणता, त्याचा राजकीय फायदा करून घेण्याचा प्रयत्न भाजपचा आहे. राहुल गांधींवर अप्रगल्भतेचा आरोप करताना तुम्ही काय मोठी प्रगल्भता दाखवताय? इंदिरा गांधींनी असा उपयोग करून घेतला. इंदिरा गांधींनी बांगलादेशाला स्वातंत्र्य दिलं, स्वतंत्र केला, पाकिस्तानचे तुकडे केले, पण काँग्रेस पक्षाने त्या काळात अशा प्रकारे बिभत्सपणे फायदा घेण्याचा प्रयत्न नाही केला जो मोदी करतायत आज.
मोदींची होर्डिंग लागतायत, मोदींचं अभिनंदन होतंय. लष्कराचं अभिनंदन करा ना तुम्ही हवं तर. सगळं श्रेय मोदींना देण्याचा जो हा प्रकार आहे हा राजकीय फायदा उठवण्याचाच प्रकार आहे. आणि मग असा राजकीय फायदा तुम्ही उठवणार असाल, तुम्हाला जर विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी बिहारमधली असेल, बंगालमधली असेल, तामिळनाडूमधली असेल, या युद्धाचा वापर करायचा असेल तर त्याची प्रतिक्रिया विरोधी पक्षाकडून उमटणारच. मग तुम्हाला विरोधी पक्षांच्या राष्ट्रनिष्ठेबद्दल शंका घेता यायची नाही. भारतीय जनता पक्षाची राष्ट्रनिष्ठा काय आहे याचा कस लागलेला आहे गेल्या 10 वर्षामध्ये. किती राष्ट्रनिष्ठा आहे आणि काय काय उद्योग करताय. पाकिस्तानच्या दहशतवादाचा भारताला सामना करायचा आहे, पूर्वीपासून सरकार करत आलेली आहेत, हे लक्षात घ्या. मनमोहन सिंग सरकारने सुद्धा सर्जिकल स्ट्राईक केले होते, त्याचा गाजावाजा केला नाही. माझ्या मते ही काँग्रेसची चूक आहे, पण असो, आता तो इतिहासातला भाग झाला. पण मोदी जो गाजावाजा करतात तो प्रमाणाबाहेर करतात, अतिशय गलिच्छ पद्धतीने करतात, सैन्याचा वापर राजकारणासाठी करतात. मग अशा प्रकारे तुमची चेष्टा झाली, तुमची खिल्ली कुणी उडवली तर तुम्ही नाराज का होता, हा प्रश्न आहे खरा. माझं असं म्हणणं आहे, लवकरात लवकर लोकसभेचं अधिवेशन भरवून, विशेष अधिवेशन भरवण्याची तुमची हिंमत नसेल तर तुम्हाला प्रश्न विचारणारच आहे जुलैच्या अधिवेशनामध्ये. अगदी आत्ता जी शिष्टमंडळ तुम्ही बाहेर पाठवली त्यामध्ये विरोधी पक्षाचे जे लोक होते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज सुप्रिया सुळेंची पत्रकार परिषद झाली, त्या असं म्हणाल्या की मोदींना जे पत्र दिलेलं आहे ते आम्ही भारतात परत आल्यावर द्यावं असं मी काँग्रेस पक्षाला सांगितलं होतं. त्यांनी असं सुचवलं की काँग्रेस पक्षाला घाई झालेली आहे, त्यामुळे काँग्रेस पक्ष आमच्यासाठी थांबला नाही, पण आम्ही हे प्रश्न विचारणार आहोत. तेव्हा जे विरोधी पक्षाचे नेते गेले शिष्टमंडळाबरोबर भारताची बाजू मांडायला, भाजप सरकारची नाही, मोदी सरकारची नाही, हे लक्षात घ्या. त्यांच्याविषयी संशयाचं वातावरण निर्माण करण्याचं काही कारण नाही आहे. त्यांनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य केलेलं आहे. ओवैसी असतील, शशी थरूर असतील, सुप्रिया सुळे असतील. आता लोकसभेमध्ये जेव्हा प्रश्न विचारले जातील त्याची भाजपने सभ्यपणे, प्रगल्भपणे उत्तर देणं आवश्यक आहे. ही प्रगल्भता भाजप आणि मोदी दाखवणार आहेत का? का पुन्हा एकदा 56 इंचाची जी छाती आहे ती ठोकत मोदी मी एकटा आहे ना पुरे आहे असं सांगणार आहेत?
आता काय आहे? आत्ता कहाणी ही आहे की नरेंद्र सरेंडर झालेले आहेत, हे लक्षात घ्या. ही राहुल गांधींनी कहाणी लोकांना सांगितलेली आहे आणि ती लोकांना पटते आहे. जोपर्यंत मला ते मोदी म्हणतात त्याप्रमाणे डोलांडच येतं तोंडामध्ये, डोनाल्ड ट्रम्प, मोदींचा परिणाम बघा किती मोठा आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांना नरेंद्र मोदी थेट उत्तर देत नाहीत, ती हिंमत दाखवत नाही, तोपर्यंत ही शरणागती आहे असंच लोक मानणार. तुम्ही सुधारा तर लोक आपला विचार बदलतील, विरोधी पक्ष टीका सुधारतील. पण सध्या नरेंद्र सरेंडर हेच सगळीकडे पसरत आहे आणि पसरणार आहे, त्याला काही इलाज नाही. मित्रो, आज मी इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.